भारतीय रेल्वेने प्रवाशांच्या सुविधेसाठी आणि रेल्वे वाहतुकीचे योग्य नियोजन करण्यासाठी अनेक महत्त्वाच्या गाड्यांचा वेळापत्रक आणि त्यांच्या प्रस्थान स्थानकात मोठे फेरबदल केले आहे. या नवीन निर्णयानुसार मुंबईतील लोकमान्य टिळक स्थानकावरून सुटणाऱ्या काही गाड्या आता छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस येथून सुटणार आहे. यामध्ये प्रामुख्याने मुंबई तिरुवनंतपुरम आणि मुंबई नागरकोईल या गाड्यांचा समावेश असून दादर तिरुनेलवेली साप्ताहिक गाड्यांचा प्रस्थान स्थानकातही बदल करण्यात आला आहे. हे बदल चौदा एप्रिल दोन हजार सव्वीस पासून लागू होणार असून प्रवाशांनी प्रवासाचे नियोजन करताना या सुधारित वेळांची नोंद घेणे अत्यंत आवश्यक आहे. या बदलांतर्गत छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस ते अमरावती या गाडीच्या वेळेत बदल करण्यात आला असून आता ही गाडी रात्री वीस वाजून पन्नास वाजता सुटेल. तसेच मुंबई नागपूर दुरंतो एक्सप्रेसच्या वेळेतही सुधार करण्यात आला आहे. या गाड्यांच्या धावण्याच्या वेळेत कपात करण्यात आल्याने प्रवाशांचा प्रवासाचा वेळ वाचणार असून गाड्यांचा वेग वाढवण्यावर प्रशासनाने भर दिला आहे. इगतपुरी, नाशिक, भुसावळ आणि अकोला अशा प्रमुख स्थानकांवरून गाड्यांच्या आगमनाच्या आणि प्रस्थानाच्या वेळांमध्येही काही मिनिटांचा बदल करण्यात आला आहे. प्रवाशांनी कोणत्याही प्रकारचा गोंधळ टाळण्यासाठी अधिकृत रेल्वे संकेतस्थळावर आपल्या गाडीची सुधारित वेळ तपासून घ्यावी, असे आवाहन रेल्वे प्रशासनाकडून करण्यात आले आहे. मुंबई नागपूर दुरंतो एक्सप्रेस आता सुधारित वेळेनुसार मुंबईतून रात्री वीस वाजून पस्तीस वाजता सुटेल आणि नागपूरला सकाळी आठ वाजून वीस वाजता पोहोचेल. या सर्व बदलांमुळे रेल्वेच्या वक्तशीरपणात वाढ होणार असून लांब पल्ल्यांच्या प्रवाशांना अधिक दर्जेदार सेवा उपलब्ध करून देण्याचा रेल्वेचा मानस आहे.